नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या RJ GK education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याविषयी संपूर्ण प्रश्न व उत्तरे घेणार आहोत. त्याआधी जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, महात्मा गांधी यांचा जन्म कोणत्या साली झाला? तुमचे ऑप्शन आहे ते 1865, बी 1868, सी 1869 आणि डी 1879. तर याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, महात्मा गांधी यांना महात्मा ही उपाधी सर्वप्रथम कोणी दिली? तुमचे ऑप्शन आहे ते सुभाषचंद्र बोस, बी रवींद्रनाथ टागोर, सी लाल बहादूर शास्त्री आणि डी राजेंद्र प्रसाद. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रवींद्रनाथ टागोर. आपला पुढील प्रश्न आहे, महात्मा गांधी यांना सर्वप्रथम राष्ट्रपिता म्हणून कोणी संबोधले होते? तुमचे ऑप्शन आहे ते रासबिहारी बोस, बी सुभाषचंद्र बोस, सी रवींद्रनाथ टागोर आणि डी पंडित नेहरू. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सुभाषचंद्र बोस. तुमचा पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून केव्हा साजरा केला जातो? तुमचे ऑप्शन आहे ते 12 जानेवारी, बी 30 जानेवारी, सी 2 ऑक्टोबर आणि डी 1 नोव्हेंबर. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 2 ऑक्टोबर. आपला पुढील प्रश्न आहे, असहकार आणि अहिंसेच्या तत्वावर सत्याग्रहाचा पहिला प्रयोग गांधीजींनी कोठे केला? तुमचे ऑप्शन आहे ते लंडन, बी दक्षिण आफ्रिका, सी अमेरिका आणि डी भारत. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दक्षिण आफ्रिका. आपला पुढील प्रश्न आहे, महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु खालीलपैकी कोण होते? तुमचे ऑप्शन आहे ते दादाभाई नौरोजी, बी गोपाळकृष्ण गोखले, सी सरदार वल्लभभाई पटेल आणि डी पंडित जवाहरलाल नेहरू. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गोपाळकृष्ण गोखले. आपला पुढील प्रश्न आहे, गांधीजींनी भारतात सत्याग्रहाचा पहिला यशस्वी प्रयोग कोठे केला? तुमचे ऑप्शन आहे ते अहमदाबाद, बी चंपारण्य, सी दिल्ली आणि डी मुंबई. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चंपारण्य. आपला पुढील प्रश्न आहे, गांधीजींनी सत्याग्रहाचा दुसरा यशस्वी प्रयोग भारतात कोठे केला? तुमचे ऑप्शन आहे ते खेडा, बी अहमदाबाद, सी पाटणा आणि डी वाराणसी.
तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए खेडा. तुमचा पुढील प्रश्न आहे, कोणत्या वर्षी gandhi युगाचा उदय झाला? तुमचे ऑप्शन आहे ते 1918, बी 1920, सी 1925 आणि डी 1930. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 1920. आपला पुढील प्रश्न आहे, गांधीजींच्या असहकार आंदोलनावर कोणत्या अधिवेशनात शिक्कामोर्तब झाला? तुमचे ऑप्शन आहेत ए मुंबई अधिवेशन, बी कोलकाता अधिवेशन, सी नागपूर अधिवेशन आणि डी दिल्ली अधिवेशन. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नागपूर अधिवेशन. तुमचा पुढील प्रश्न आहे, राष्ट्रपिता म्हणून कोणास ओळखले जात असे? तुमचे ऑप्शन आहे ते सरदार वल्लभभाई पटेल, बी mahatma gandhi, C Lal Bahadur Shastri आणि डी सुभाषचंद्र बोस. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी mahatma gandhi. तुमचा पुढील प्रश्न आहे, असहकार आंदोलन महात्मा गांधींनी कोणत्या साली सुरू केले? तुमचे ऑप्शन आहे ते 1916, बी 1918, सी 1920 आणि डी 1922. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 1920. तुमचा पुढील प्रश्न आहे, महात्मा गांधी कोणत्या ठिकाणी भरलेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते? तुमचे ऑप्शन आहे ते मुंबई, बी कोलकाता, सी बेळगाव आणि डी अहमदाबाद. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बेळगाव. तुमचा पुढील प्रश्न आहे, महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली दांडी येथे मिठाचा सत्याग्रह कोणत्या दिवशी झाला? तुमचे ऑप्शन आहे ते 2 एप्रिल 1930, बी 6 एप्रिल 1930, सी 4 एप्रिल 1930 आणि डी 8 एप्रिल 1930. तर आपलं योग्य उत्तर आहे 6 एप्रिल 1930. तुमचा पुढील प्रश्न आहे, सविनय कायदेभंग आंदोलन 1930 साली कोणाच्या नेतृत्वाखाली सुरू झाले? तुमचे ऑप्शन आहे ते चित्तरंजन दास, बी मोतीलाल नेहरू, सी mahatma gandhi आणि डी सुभाषचंद्र बोस. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी mahatma gandhi. आपला पुढील प्रश्न आहे, गांधीजी कोणत्या गोलमेज परिषदेला हजर राहिले होते? तुमचे ऑप्शन आहे ते पहिल्या, बी दुसऱ्या, सी तिसऱ्या आणि डी यापैकी एकही नाही. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दुसऱ्या. तुमचा पुढील प्रश्न आहे, gandhi आयर्विन करार कोणत्या दिवशी झाला होता? तुमचे ऑप्शन आहे ते 2 मार्च 1931, बी 5 मार्च 1931, सी 6 मार्च 1931 आणि डी 8 मार्च 1931.
तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 5 मार्च 1931. आपला पुढील प्रश्न आहे, चले जाव आंदोलनाचा ठराव कोणत्या दिवशी संमत करण्यात आला? तुमचे ऑप्शन आहे ते 8 ऑगस्ट 1942, बी 9 ऑगस्ट 1942, सी 10 ऑगस्ट 1942 आणि डी 11 ऑगस्ट 1942. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 8 ऑगस्ट 1942. तुमचा पुढील प्रश्न आहे, महात्मा गांधी यांनी दांडी यात्रेची सुरुवात कुठून केली होती? तुमचे ऑप्शन आहे ते दांडी, बी अहमदाबाद, सी साबरमती आणि डी सुरत. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी साबरमती. तुमचा पुढील प्रश्न आहे, गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात कायमचे कधी परतले? तुमचे ऑप्शन आहे ते 1910, बी 1912, सी 1915 आणि डी 1918. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 1915. आपला पुढील प्रश्न आहे, महात्मा गांधींच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे? तुमचे ऑप्शन आहे ते माझे सत्याचे प्रयोग, बी हिंद स्वराज्य, सी भारत एक खोज आणि डी सत्याग्रह. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए माझे सत्याचे प्रयोग. आपला पुढील प्रश्न आहे, हिंद स्वराज्य हे प्रसिद्ध पुस्तक गांधीजींनी कोणत्या भाषेत लिहिले होते? तुमचे ऑप्शन आहे ते हिंदी, बी इंग्रजी, सी गुजराती आणि डी मराठी. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गुजराती. आपला पुढील प्रश्न आहे, 1924 मध्ये गांधीजी कोणत्या एकमेव काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष झाले होते? तुमचे ऑप्शन आहे ते पुणे, बी मुंबई, सी बेळगाव आणि डी सुरत. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बेळगाव अधिवेशन. तुमचा पुढील प्रश्न आहे, गांधीजींना दक्षिण आफ्रिकेत कोणत्या रेल्वे स्टेशनवर गाडी बाहेर ढकलले होते? तुमचे ऑप्शन आहे ते जोहान्सबर्ग, बी प्रिटोरिया, सी डर्बन आणि डी पीटर मार्टिझबर्ग. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पीटर मार्टिझबर्ग. आपला पुढील प्रश्न आहे, गांधीजींनी साबरमती आश्रमाची स्थापना कोठे केली? तुमचे ऑप्शन आहे ते राजकोट, बी बडोदा, सी अहमदाबाद आणि डी सुरत. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अहमदाबाद. आपला पुढील प्रश्न आहे, गांधीजींनी कोणत्या घटनेमुळे असहकार चळवळ स्थगित केली? तुमचे ऑप्शन आहे ते जालियनवाला बाग हत्याकांड, बी चौरी चौरा घटना, सी काकोरी कांड आणि डी सायमन कमिशन आगमन.
तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चौरी चौरा घटना. आपला पुढील प्रश्न आहे, महात्मा गांधी यांचा मृत्यू कधी झाला होता? तुमचे ऑप्शन आहे ते 30 जानेवारी 1948, बी 31 जानेवारी 1948, सी 30 जानेवारी 1947 आणि डी 31 जानेवारी 1947. तर आपलं योग्य उत्तर आहे 30 जानेवारी 1948. आपला पुढील प्रश्न आहे, महात्मा गांधींची हत्या कोणी केली? तुमचे ऑप्शन आहे ते भगतसिंग, बी उधमसिंग, सी नथुराम गोडसे आणि डी मंगल पांडे. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नथुराम गोडसे. आपला पुढील प्रश्न आहे, गांधीजींच्या समाधी स्थळाचे नाव काय आहे? तुमचे ऑप्शन आहे ते विजयघाट, बी राजघाट, सी शक्तिस्थळ आणि डी शांतिवन. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राजघाट. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.